तुम्हाला तर माहितीच आहे की मी गावी आलेली आहे. गावी आल्यानंतर अचानक प्लॅन ठरला की कुळदेवतेच्या दर्शनासाठी जायचं, म्हणून आम्ही पहाटेच दर्शनाला जाण्यासाठी निघालो. आमचं कुळदैवत खूप दूर असल्यामुळे आम्ही पहाटेच दर्शनासाठी निघालो होतो. गाडीही आलेली होती. त्यानंतर प्रवासाला सुरुवात झाली. म्हणतात ना, कधी कधी काही गोष्टी ठरवून केल्यानंतर त्या सक्सेसफुल होत नसतात, पण अचानक ठरलेले प्लॅन मात्र खूप छान वर्क करतात. असंच काहीसं माझ्यासोबत आज झालं होतं. काहीही प्लॅन नव्हता की कुळदैवताला जायचं, पण गावी गेल्यानंतर अचानक प्लॅन ठरला. अचानकच गेलो होतो, पण देवाचा अभिषेक दर्शन खूप छान झालं, भारी वाटलं. बरेच दिवस झाले आम्ही कुळदेवताला गेलेलो नव्हतो. असं म्हणतात की कुळदेवाला वर्षातून एकदा तरी जावं, पण आता आम्ही भरपूर दूर राहत असल्यामुळे व दरवर्षी काही जाणं होत नाही. पण जेव्हा योग आला तेव्हा मात्र आम्ही नक्की जाण्याचा प्रयत्न करतो. आमचं कुळदैवत आहे कर्नाटक आणि तेलंगणा बॉर्डरवर असलेलं केतकी संगमेश्वर. खूप छान मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की इथे घरून प्रसाद बनवून घेऊन जात नाही, तिथेच जाऊन प्रसाद बनवावा लागतो किंवा तेथील असलेल्या जंगमांकडून बनवून घ्यावा लागतो. प्रसाद बनवण्यासाठी शिदा वगैरे घरूनच पॅक करून घेतलेला होता. पिलूला कळायला लागल्यापासून पहिल्यांदाच तो कुळदेवाला जात होता. त्याच्या अगोदर गेलेला होता, पण खूप लहान होता, त्याला काही समजत नव्हतं. त्याची जावळ काढण्यासाठी आम्ही गेलेलो होतो. हे मंदिर बाहेरून असं काहीसं दिसतं. मंदिराच्या जवळ आल्यानंतर बाहेर पार्किंग आहे, तिथे गाडी लावली व सर्व सामान घेऊन आम्ही मंदिराच्या दिशेने निघालो. मंदिराच्या बाहेरून तर खूप छान डेकोरेशन केलेलं आहे. पहिले हे पत्राचा शेड नव्हता, पण आता केलेला आहे. मंदिरात गेल्यानंतर साईडलाच पाण्याचा कुंड आहे, तेथे आंघोळी वगैरे केल्या जातात. ज्याला करायची आहे ते करतात, नाही त्यांनी फक्त हातपाय धुवून येऊ शकतात. हा कुंड अगदी स्वच्छ आहे. पावसाळा असल्यामुळे यातही छान असं पाणी आहे. उन्हाळ्यामध्ये मात्र थोडंसं पाणी कमी होतं. आम्हाला अभिषेक वगैरे करायचा होता, म्हणून आम्हाला आंघोळी करायच्या होत्या. पहिल्यांदा तर पिल्लूला आंघोळ घातली. पिल्लूला आंघोळ घालण्याची जिम्मेदारी मात्र त्याच्या आजी आजोबांनी घेतलेली होती, कारण तो पाण्याला खूप जास्त भीतो. कुंडामधील पाणी तर स्वच्छ आहेच, पण पाहायलाही खूप छान वाटतं. इथे वर महादेवाची मूर्ती आहे. अतिशय सुंदर व शांततापूर्ण परिसर आहे. इथे पिल्लूला आजी आजोबा आंघोळ घालत होते. सासू सासरे सोबत असले की लहान मुलांची जिम्मेदारी मात्र आई वडिलांवर थोडी कमीच असते, कारण त्यांचं सर्व आजी आजोबा करत असतात. आंघोळी वगैरे करून झाल्यानंतर आम्ही दर्शनासाठी निघालो. मंदिरामध्ये मात्र व्हिडिओ घ्यायला अलाउड नाही, तरीही मी थोडासा असा व्हिडिओ तुमच्यासाठी घेतलेला आहे. तुम्हीही दर्शन करून घ्या. चला तर मग व्हिडिओला इथेच एंड करते. Bye bye.